हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक उपवासाची रेसिपी शेअर करते. कदाचित यापूर्वी तुम्ही ही रेसिपी केली असेल किंवा केलीही नसेल. आता जवळ एकादशी येते, तर ह्या एकादशीला नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. थंबनेलला तुम्ही पाहिलंच असेल की मिरच्या न वापरता आपण ही रेसिपी करणार आहोत. मिरच्यांचा बऱ्याच वेळा काय होतं, पावसाळ्यामध्ये खूप जणांना बाधतात मिरच्या किंवा मिरच्यांचे पदार्थ नको वाटतात, तर उपवासाला मग काय करणार, तर त्यावेळी तुम्ही ही हा पदार्थ अशा पद्धतीने नक्कीच करू शकता. आता इथे मी सगळ्यात आधी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजायला. शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. आपले शेंगदाणे भाजून होतात आहे तोपर्यंत जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. आता इथे बघा शेंगदाणे आपले छान असे भाजून झालेले आहेत. शेंगदाण्यांची साल तडकली की समजून जायचं शेंगदाणे छान भाजले गेलेत. त्याचबरोबर त्याला डागसुद्धा आलेले आहेत छान. आता गॅस बंद करून ताटात काढून घेतलेत मी शेंगदाणे. थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमधनं काढायचे. इथे हे शाबूस तांदूळ मी रात्रभर भिजत ठेवले होते. शाबूस तांदूळ भिजवताना त्याच्यावरती थोडंसं पाणी येईल इतपतच पाणी घालायचं आणि शाबूस तांदूळ भिजत घालायचे. आता आपल्याला शेंगदाण्याचा जो केलेला कूट आहे तो याला लावून घ्यायचा आहे, त्यामुळे मी मोठ्या भांड्यामध्ये हे शाबूस तांदूळ काढून घेतलेत. तुम्ही खिचडी करतेवेळी डायरेक्ट कूट घातलात तरी चालेल, पण असा वरतून लावून घेतला आधी की तो व्यवस्थित सगळीकडे लागला जातो आणि आपली खिचडी गिचकी होत नाही, मोकळी होते छान. त्यामुळे ही स्टेप फॉलो करा, स्किप करू नका. आता हे छान असा कूट व्यवस्थित सगळ्या शाबूस तांदळाला लागला गेला पाहिजे. हलक्या हाताने हा संपूर्ण कूट असा एकजीव करून घ्यायचा आहे खिचडीसोबत, म्हणजेच आपल्या शाबूस तांदळासोबत. म्हणजे मग खिचडी छान मोकळी होते. आणि तुम्ही जर नोटीस केलं असेल तर मी साल काढलेली नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साल काढून वाटू शकता शेंगदाणे, पण मी सालीसहित वाटलेले आहेत. आणि शेंगदाण्याचा कूट मी अगदी बारीक केलेला आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठासुद्धा ठेवू शकता. पण जर शेंगदाण्याचा कूट बारीक असेल तर आपण पुढे अजून एक जिन्नस ॲड करणार आहे, तो आपल्याला ॲड करता येतो.
तुम्ही पाहू शकता अगदी बारीक कुटे आणि असा छान सगळीकडे लागला गेला आहे, त्यामुळे खिचडी खूप मोकळी आणि छान होते. आता इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल घालायचं. लक्षात घ्या, खिचडीसाठी कधीच जास्त तेल घालायचं नाही, नाहीतर मग खिचडी तेलकट होते. खिचडीला शक्यतो कमी तेल लागतं. तर आता इथे तेल टाकून घेतलं आहे मी. खूप जास्त तेल घालू नका, माझी क्वांटिटीनुसारच तेल घालायचं आहे. त्यानंतर इथे जे मगाशी भाजून घेतलेले शेंगदाणे होते त्यातलेच थोडे शेंगदाणे ठेवलेले मी, ते घातलेत. तेलामध्ये ते थोडे तळून घ्यायचेत आपल्याला. मी खिचडीसाठी इथे शेंगदाणेसुद्धा घालणार आहे अख्खे. अशा पद्धतीने शेंगदाणे घातले की खिचडी खायला अजूनच छान लागते. नक्कीच या पद्धतीने शेंगदाणे घालून बघा. आता आपण उकडलेले दोन बटाटे यामध्ये घालूया. तुम्ही म्हणाल मिरची वगैरे घातली नाही तर पुढे सांगणारच आहे मी. आता चवीनुसार मीठ घालायचे. प्लीज व्हिडिओला पटकन एक लाईकसुद्धा करून घ्या. तर मिरचीऐवजी आपण लाल तिखट वापरणार आहोत. लाल तिखटने सुद्धा खूप छान होते खिचडी. तुम्ही कितपत तिखट खाणार त्यानुसारच लाल तिखट घाला. मी इथे एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे. लाल तिखट उपवासाला चालतं, त्यामुळे तुम्ही नक्कीच लाल तिखट घालू शकता. जर तुमच्याकडे खात नसेल तर तुम्ही न लाल तिखट घालता हिरवी मिरची घातली तरी चालेल, पण लाल तिखटमधली खिचडी खूप जास्त छान होते. एकदा नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने. अजूनही काही जिन्नस घालायचे बाकी आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आता लाल तिखट आणि मीठ घातल्यानंतर खिचडी छान एकजीव करून घ्यायची, म्हणजे लाल तिखट आणि मीठ सगळीकडे लागलं जाईल. आणि तुम्ही जर नोटीस केलं असेल तर आपण तेलामध्ये लाल तिखट घातलेलं नाही आहे. जर तेलात घातलं तर ते पटकन करपून जातं आणि शाबूस तांदूळ वरतून टाकून बटाटा टाकून ते हलवेपर्यंत खाली मसाला करपतो, तर त्यामुळे शक्यतो वरतूनच लाल तिखट घाला. आता मी व्यवस्थित छान हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे. एक दोन मिनटासाठी झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आणि मग पुन्हा खिचडी एकसारखी हलवून घ्यायची. खिचडी ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला शिजवायची आहे. खिचडी शिजायला कमीत कमी पाच ते सात मिनटं लागतात, त्यामुळे खिचडी व्यवस्थित शिजवून घ्यायची. कच्ची राहिली तर पोटाला त्रास होऊ शकतो. आता पुन्हा झाकण ठेवून एक तीन एक मिनटं मी पुन्हा एक छान अशी वाफ काढून घेतली आहे. पुन्हा खिचडी अशी एकसारखी हलवून घ्यायची. आपली खिचडी बऱ्यापैकी झालेली आहे. आता जे राहिलेले शेवटचे दोन जिन्नस आहेत ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. त्यामुळे खिचडीची चव खूप बदलते आणि खूप छान लागते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, जरा जरी आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. आता इथे मी साखर घालतीये. साखरेमुळे खिचडी खूप जास्त छान लागते. थोडासा तिखटपणा आणि त्यामध्ये गोडवा मिसळला की खरंच खूप कमालीची ही खिचडी होऊन जाते. नक्कीच या पद्धतीने ट्राय करून पहा.
ते अजून एक जिन्नस आपल्याला ॲड करायचे, ते म्हणजे लिंबू. लिंबू, साखर आणि तिखटपणा यामुळे खरंच खिचडी खूप छान लागते. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करून पहा. हिरव्या मिरच्याऐवजी लाल तिखट घालून पहा, खूप छान लागेल आणि तुम्हाला सगळ्यांनाच आवडेल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आता लिंबू पिळल्यानंतरनं पुन्हा खिचडी एकसारखी हलवून घ्यायची. लिंबू सगळीकडे लागलं गेलं पाहिजे शाबूस तांदळाला, म्हणजेच आपल्या खिचडीला. आणि ही कमालीची खिचडी आपली तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. ह्या एकादशीला नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.